आणि काळा जर असला आणि तसं मऊ आतून असलं तर आण, नाही तर पैसे घेऊन ये.
हे बघा, हे वंगाळ झालाय. कोणत्या अँगलने वाटतं तुम्हाला? आपली बाई.
रंगण घालते सुख आवडत.
बघा ना घालून.
त्याच्याकडूनच आणलं का?
हा, मग आता दुसरं देईन का काय म्हणून बदलून? आता थंडी बिंडी वाजते का? अजिबात नाही वाजणार, लय गरम आहे. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. हे बघा, तिने तुरीच्या शेंगा उकडल्यात मीठ टाकून खायला. नानाला बहिणी प्रोटीन आणून दिले. नानाने केलं आज टकलं.
शेंगा खायला या.
टकलं कोण केलं नाना?
सुतक नव्हतं.
हा, नाना तर शेंगा खात्यात. हे
शेंगा खायला, शेंगा खायला.
लय भारी शेंगा जर का मीठ टाकून उकडल्यात बहिणी. तुरीच्या शेंगा आहेत. तर चला माझ्यासोबत तुम्ही आता तेच गावला. काल मी नानाला स्वेटर आणलं होतं, नानाला आवडलंच नाही. काल गिफ्ट द्यायचं होतं, म्हणलं बाईकून नानाला गिफ्ट द्यावं, पण ते काय आलं म्हणजे कलरचं त्याचा काही विषय नसता झाला, पण काय आलं ते छोटंच पडलं त्यांना अंगात यायला. तर ते मला काय म्हणले, आपण एवढे पण पैसे दिले तर अजून म्हणजे थोडं व्यवस्थित बसन तर असान. तर आज तुम्ही माझ्यासोबत चला. आता नाना काय म्हणतात बघू आपण त्यांना विचारू. काय म्हणले नाना?
फोटो घे मा.
तुमचा फोटो घ्यायचा का? आता तुम्ही डायरेक्ट अख्ख्या व्हिडिओमध्ये येता, फोटोची काय गरज आहे तुम्हाला?
हा, उच्च नाही नाही, मग ते त्याच दाखव ना.
हां, दाखवतो ना.
70-75 वय म्हणा म्हाताऱ्याचं.
हां.
उच्च परत तिथं आहे ना.
हां.
नाही तर माप घे.
माप.
आणि काळा जर असला आणि तसं मऊ आतून असलं तर आण, नाही तर पैसे घेऊन ये.
चांगला आणू का थोडं?
माऊलीचं माफ आहे ना.
हां, खरं माऊलीच्या आणतो.
गुंड्याचं आहे शिवाय ते.
बरं, अजून काय आणायचं आहे?
काय नाही बरं का. नसलं त्यांच्या काळात हे असं असं आणू नको.
बरं, चालतंय.
पैसे घेऊन ये मागं.
बरं, तर चला आता बदलून घेऊन येऊ.
बरं, ते माऊलीचं.
माझं काही चुकतंय का तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये. माऊली काय म्हणतोय, मी आता वांगाळ झालोय आणि दाखव तुझी फिटनेस. हे बघा, हे वांगाळ झालाय. कोणत्या अँगलने वाटतं तुम्हाला? तेव्हा मी आता दररोज बघत आहे तुला भाऊ, तू वांगाळ झालाय का?
हा. बाई इडली झाला, फिट झालाय हो.
आणि कोणत्या अँगलने तुम्ही सांगा हो, वांगाळ झालाय की हो? याचं फक्त मान ठेवायसाठी मी म्हणलो हा राव थोडा झालाय, तर लगेच खुश झालाय. तर आता चला अक्षूला घेऊन येऊ. किती दिवसानंतर बघत आहात? एक वीक झाला असं मुंबईला आलाय सकाळी.
15 दिवस झाले.
15 दिवस, 2 वीक झाले. तर आता याला घेऊन चाललो आम्ही परत फिरायला.
9 दिवस कमी गेले हा.
आमच्या पैसे आला का बघायचं चेहरा स्माईल, हसूच तुम्हाला सगळं काही सांगत असं नाही. याला आजीची मैत्रिणी बघा, आपली बाई.
बघू पण.
नाही नाही, व्हिडिओ ब्लॉग बाईसारखा व्हिडिओ काढतो तुमचा. काय नाही, चांगलं आहे.
थोडं मोठं दाखवा साईज नाही असं.
हे
ते किती आहे, काय आहे?
Double XL size.
ते डबल एक्सेलच होतं.
एक्सेल होता.
डबल एक्सेल बघा.
ढिल्लं होते तर थोडी ढगाळ
त्याच्यापेक्षा मोठी लागली, त्याच्यापेक्षा मोठं.
नाही थोडं मग.
माऊली घालून बघत आहे. माऊली जर आला तर नाना येईन मग.
हे ते पण थोडं हेच होते.
नाही झालं थोडं.
आवळ.
थोडं आवड झालंय, थोडं मोठं दाखवा. माहिती का तो आपला मित्र दररोज आपले व्हिडिओ बघत असतो. कोण ब्लॉग
ते होय.
येत आहे.
ते थोडं हे त्यांना मोकळं पाहिजे थोडं, ते बरं असं.
बरं आहे, काय प्रॉब्लेम नाही.
ते जेवढं फिट्ट राहील का तेवढं
हा, नाही, आपल्या आजूबाजूला पाहिजे आपलं ते.
आजोबाला घ्यायचं.
हवा नाही गेली पाहिजे ना आतमध्ये.
एवढं पीठ आहे समजा.
कारण गरम होतं ना ते.
पण ते कसं हात बीत माग पण आले पाहिजे असं थोडं असं म्हणजे चांगलं पाहिजे.
तुला टाईट वाटतंय का थोडं?
थोडं हा.
अजून थोडं मोठं दाखव.
थोडं नॉर्मल.
आता हे घेऊन बघू.
हे ओके.
ती पण छोटी साईज आहे थोडी.
हे 4XL आहे.
हे ना, हे ओके.
ओके ना.
हाताला ढिल्लं झालं.
हे कसं हाताला चांगलं थोडं, हे पण असं मापात आहे म्हणजे एवढं पाहिजे. माप पण असं मापात आहे.
चालतंय, घेऊ. जा म्हणून घेऊ मग या.
हाईटला बरं एवढंच.
घ्यायचं नाही ना?
हे पण कलर बिलर पहा.
कलर चांगला ब्लॅकच आहे.
अजून काय?
काय नाही, एवढंच. फायनल एक्सचेंज करून घेतलंय आणि जशी साईज पाहिजे तशी भेटली आणि कलर पण चांगला भेटलाय. आता नाना होते ना खुश. तुम्हाला नाही का वळ पाहिजे?
नाही का?
मग काय करते बाई?
खायला का नाही खायचं आता मी?
मला होय? भाजी नको करू माई.
भाजी नाही?
नको करू भाजी.
काहून?
नको.
कुठं जायचं?
मी खाईन माऊलीकडंच.
काय आणले?
काय नाही, असंच आई भाजी त्याच्याकडे काहीतरी.
आणली असेल ते नाही आता.
तुम्हाला आहे का भाजी?
आम्ही शेंगदाण्याचं पिठलं करायचं.
शेंगदाणे पिठलं?
हा?
बरं कर मग, पण मला नको करू मग, तुमच्या दोघापुरतंच करा, नाना पुरतं तुमच्या.
आणि त्याला?
हा, त्याचे काय खरं ते घाला.
ठीक आहे.
भाकर.
भाकर कर ना.
भाकरी पाहिजे ना.
ते बघा आता नानाला दे बरं काय. नाना कोण धरा नाना. नाना.
आणलं हे?
आणलं ना बदलून.
चांगलं आहे आता, काळं भंगार दिसतंय.
बघा ना उघडून बघा बरं, आवडतं का आज?
अंगात घातले सुख आवडत.
बघा ना घालून.
त्याच्याकडूनच आणलं का?
हा, मग आता दुसरं देईन का काय म्हणून बदलून?
आपलंच.
हा रे, घालून तर बघा.
माऊलीवाणी नाही. गार पडत वरून.
वरून आपण आतून भारी आहे ना, जाड आहे ना. येणार ना? नाही, सगळ्यात मोठी साईज आहे. इकडे साईड. भारी आलंय ना आता? आलं ना फिट एकदम.
माऊलीचं लय ढगळ पगळ होत.
माऊलीचं, माऊलीने घालून बघितलं होतं तिथं.
हं? आलतं का?
नानाला कसं आलंय? <laughs> आवडलं का? आजकाल चांगलं आहे ना? था फोन आलाय आसाराम भाऊचा.
काय? हा बोल. नाही अजून भाकरी केली.
भारी वाटतं आता.
हा, तर बरं ढिल्लं होईल ना जरा, आहे की नाही?
ढिलं आता दिलंय ना ना किती आहे अजून? किती दिलं पाहिजे का नाही आवड आज पण?
ते हा माऊलीने घालून पाहिलं होतं का?
हां.
तिथं.
हां, माऊलीला आलं तेव्हा तुम्हाला घेतलं. किती मोठं आहे?
त्याला गुंडे पाहिजे होते, गुंडे नाही.
गुंड्या नसतात नाना.
माऊलीचं गुंड्याचं आहे ना.
हां.
ते लावलेले आहेत ते.
नाही, त्याला बी चेनच आहे.
गुंड्या दिसल्या का?
ते गुंड्या नाही म्हणून टेम्पररी, पण हे आता एकदम भारी आहे ना. आता थंडी बिंडी वाजते का? अजिबात नाही वाजणार, लय गरम आहे ते.
गार पडत वरून.
वरून पडत ना, आतून नाही पडणार. झालं का ओके?
1200 रुपये लय झाले त्याला.
हा, पैशाचं जाऊ दे तुम्ही. आवडलं का तुम्हाला?
बरं.
तर स्वेटर बदलून आणलं आहे आणि तुम्ही सांगितलं होतं तोच कलर आणला आहे. तुम्ही म्हटलं होतं ब्लॅक कलर घेऊन ये, तर ब्लॅक कलरच आणला आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आज काही आणि दररोजचा ब्लॉग म्हणलं थोडे चेंजेस वगैरे होते, समजून घ्या, कारण कंटेंट वगैरे पण शोधावं लागतो आहे दररोजचा. तर सपोर्ट करा तेवढंच फक्त. मी काही ना काहीतरी शोधत राहतो आणि काही ना काहीतरी डेली म्हटल्यानंतर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. आणि तुम्हाला मी प्रॉमिस केलेलं आहे की मी डेली तुम्हाला ब्लॉग अपलोड करीन म्हणजे करीन. त्यात काही पण जरी जसं असेल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. सपोर्ट करा. तर अजून आपल्या आयडीला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस न करू. Thank you for watching. Good night.